नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली आणि विमल किचनमध्ये काम करत असतात. तेवढ्यातच तिथे प्रिया येते आणि मोठ्यानेच म्हणते, विमल मला आज कॉफी मिळणार आहे की नाही? विमल म्हणते, एवढं कणिक मळून झालं की हात धुवून देते. प्रिया म्हणते, आत्ता तुला वेळ मिळेपर्यंत मी थांबणार नाही. विमल हात धुण्यासाठी निघते तर सायली म्हणते, थांबा विमल, हातातली काम सोडून कोणीतरी मुजोरपणे सोडलेल्या हुकमांच्या तालावर नाचण्याची काही गरज नाही. प्रिया लगेचच म्हणते, म्हणजे या मोलकरणीसाठी तू माझ्याशी वाद घालतेस? उद्या म्हणशील तिची सेवा कर. तेवढ्यात तिथे घरातली सगळेजण येतात. प्रिया म्हणते, मग म्हणशील मला आणि माझ्या नवऱ्याला या घरात राहण्याचा अधिकारच नाही आहे, इथल्या पैशावर आमचा अधिकारच नाही आहे, इथलं जे काही आहे ते फक्त तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं आहे. सायली पण चिडूनच बोलते, शब्द जपून वापर प्रिया, तुला जर या घरात सुनेचे हक्क हवे असतील ना तर आधी तसं वागायला शिक. प्रियाचे हे रूप बघून सगळेच घरातले शॉक होतात. असा होता हा प्रोमो. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.